नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय ना? हो, आज आपण बनवणार आहोत हे झणझणीत असं काळं मटण. मटणाचे बरेच प्रकार मी आतापर्यंत तुम्हाला दाखवले आहेत, पण हा त्यातला अगदी अल्टिमेट असा प्रकार आहे. अतिशय चविष्ट, बघूनच तोंडाला पाणी सुटेल असं हे काळं मटण आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी इथे मी कांदा गॅसच्या आचेवरती भाजायला ठेवला आहे. इथे मी साधारण 2 कांदे घेतले, ते उभे कट करून घ्यायचे आणि भाजायला ठेवायचे. त्याचबरोबर खोबरं घेतले, खोबऱ्याला अशा पद्धतीने तेल लावून भाजायला ठेवायचं. खोबऱ्याला तेल लावून भाजायला ठेवल्यामुळे खोबरं छान भाजलं जातं आणि काळं कुळकुळीत असं व्हायला देखील मदत होते. कारण कांदा खोबरं जेवढं छान भाजलं जाणार आहे तेवढ्या आपल्या ह्या काळ्या मटणाला रंग आणि चव छान येणार आहे. चला अशाच पद्धतीने मी खोबऱ्याचे 2 तुकडे भाजून घेते. तेल लावल्यामुळे खोबऱ्याला लगेच आग लागायला सुरुवात होते, पण घाबरायची काही गरज नाही. त्याच्यावर फुंकर मारायची आणि परत दुसऱ्या बाजूनेही छान भाजून घ्यायचं. परंतु भाजताना अजिबातही ते कच्चं ठेवायचं नाही आहे, संपूर्णपणे काळा रंग येईपर्यंत आपण त्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी ते भाजते ते. चला खोबरं इथे आपलं भाजून झालं आहे. आता खोबऱ्याचे दोन्ही तुकडे मी बाजूला काढून घेते आणि कांदा मात्र आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजायला थोडासा वेळ लागणार आहे. कांदा भाजताना देखील कांदा सगळ्या बाजूनी छान फिरवत फिरवत भाजायचा आहे. चमच्याच्या साह्याने तो अलटीपलटी करत करत दोन्ही चारही बाजूनी छानपैकी भाजून घ्यायचा. जेवढं तुम्ही कांदा खोबरं छान भाजचाल तेवढं या रश्श्याला छान स्मोकी फ्लेवर येणार आहे. कांदा आता मी पूर्ण काळा होईपर्यंत भाजून घेते. कांदा खोबरं भाजून झाले. आता एका कढईमध्ये 3 चमचे धने, 1 चक्री फूल, 4 ते 5 काळी मिरी, 2 ते 3 लवंगा, छोटंसं दगडफूल आणि त्याचबरोबर 2 दालचिनीचे तुकडे आणि 2 लाल सुक्या मिरच्या, बेडगी मिरची घेतली आहे. हे सगळं आपण भाजून घ्यायचे. हे भाजत असतानाच यामध्ये 2 ते 3 चमचे तीळ घालायचे, पांढरे तीळ घालायचे आणि ते देखील आपल्याला ह्या मसाल्यांबरोबर छान भाजून घ्यायचं. आता हा सगळा खडा मसाला अगदी खमंग होईपर्यंत भाजायचा आहे. छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला कोरडंच भाजून घ्यायचं आहे. तेलाचा अजिबात एक थेंबही घालायची गरज नाही आहे. चला मसाला आपला छानपैकी भाजला गेला आहे. आता वळूयात आपल्या मटणकडे. इथे मी अर्धा किलो मटण घेतले. मटण स्वच्छ धुवून घेतले. आता मटणाला आपण सगळ्यात आधी मॅरिनेट करून घेणार आहोत. ही मी मटण धुताना त्यातली चरबी आहे ती अगोदर बाजूला काढून ठेवायची आणि त्यानंतरच मटण धुवायचे, कारण ही चरबी आपल्याला तेलामध्ये छानपैकी तळायची असते. आता एक हिरवं वाटण बनवूयात. त्यासाठी घेतले कोथिंबीर, आलं, लसूण, हिरवी मिरची. वाटण करून घ्यायचं आहे. साधारण इथे अर्धा किलो मटणासाठी मी 2 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि मुठभर कोथिंबीर, हिरवीगार अशी कोथिंबीर घेतली आहे. हे मिक्सरला छानपैकी एक 2 ते 3 चमचे पाणी घालून बारीक असं वाटून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी याची पेस्ट झाली आहे. आता मटणाला मॅरिनेट करण्यासाठी सगळ्यात आधी खडे मीठ घातले 2 चमचे. त्यानंतर घालायचे साधारण 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद पावडर आणि त्याचबरोबर हे जे आपण हिरवी पेस्ट करून घेतली आहे ती घालायची आहे. ही हिरवी पेस्ट खूप महत्त्वाची आहे, यामुळे आपल्या मटणाला रंग तर छान येणारच आहे पण चवही खूप छान येणार आहे. त्यामुळे ही हिरवी पेस्ट अजिबातही स्किप करू नका. हवा असेल तर तुम्ही यामध्ये पुदिनाही घालू शकता.
चला आता ही पेस्ट आपण मटणाला छानपैकी चोळून चोळून लावून घ्यायचे. हे संपूर्ण मॅरिनेशन कमीत कमी अर्धा ते 1 तास तरी बाजूला ठेवून द्या. तुम्हाला वेळ असेल तर लवकर तुम्ही मॅरिनेट करून ठेवलं तरीही चालेल. मी याला तर अर्धा तासासाठी मॅरिनेशन करून बाजूला ठेवून देणार आहे. अर्ध्या तासानंतर ह्याला आपण वाफलायला शिजायला टाकणार आहोत. जेवढं मटण छान मॅरिनेट होईल तेवढ्या आपल्या रश्श्याला चव छान येणार आहे. चला तर हे मॅरिनेशन बाजूला ठेवून घेऊयात. मॅरिनेशन केलेलं अर्धा तास होऊन गेलं आहे. आता मी इथे मटण शिजायला टाकते. सगळ्यात आधी कुकरमध्ये तेल गरम केले, तेलावरती तमालपत्र घातले आणि त्यावरती एक बारीक चिरलेला कांदा चिरून घालायचा आहे. कांदा छान गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचा. त्याचबरोबर एका बाजूला मी पाणीही तापायला ठेवले, जे की आपल्याला मटण शिजताना वापरायचं आहे. त्याचबरोबर कांदा छान पसला गेला की यामध्ये आपण जे चरबीचे पीसेस बाजूला ठेवले होते ते घालून घ्यायचे आणि ते देखील तेलावरती छान तळून घ्यायचे. अगदी मऊ लुसलुशीत होईपर्यंत तळून घ्यायचे. पटकन ते तळले जातात, त्याला खूप वेळही लागत नाही. चला ह्या दोन्ही गोष्टी छान पसल्या गेल्या की यामध्ये आपलं मॅरिनेट केलेलं मटण घालायचे. आता हे मटण आपल्याला छान भाजून घ्यायचे. कमीत कमी 8 ते 10 मिनटं मटण छान वाफेवरती शिजू द्या आणि त्याला भाजून घ्या, तेव्हाच आपल्या मटणाला चव अतिशय सुंदर अशी येणार आहे. अगदी छान किती सुंदर असं हे मटण आपलं दिसते. हिरवी अशी ती पेस्ट लावल्यामुळे रंग किती अप्रतिम असा आला आहे. आता झाकण ठेवून याला एक 5 मिनटं मी वाफ काढते. 5 मिनटं वाफ काढल्यानंतर परत एकदा मी ह्याला 5 ते 7 मिनटं छानपैकी भाजून भाजून घेणार आहे. पाणी घालायची अजिबातही घाई करायची नाही आहे. जेवढं तुम्ही मटण छान परतवून भाजून घ्याल तेवढं तुमच्या मटणाच्या रश्श्याला चव छान येते. त्यामुळे नेहमी नॉनव्हेज करत असताना, स्पेशली मटण करत असताना मटण छानपैकी भाजून घ्या. त्यामुळे सगळे पीसेससुद्धा खूप टेंडर असे होतात आणि खाताना ते जाणवतातही. चला मटण छानपैकी इथं माझं परतलं गेलं आहे, वाफललं गेलं आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे. कंपल्सरी गरमच पाणी घालायचं आहे. मटण शिजवताना, चिकन शिजवताना कधीही थंड पाणी घालू नका. आणि हो, याच पद्धतीने तुम्ही काळं चिकनही करू शकता. सेम रेसिपी फॉलो करून मटणाऐवजी तुम्ही चिकन वापरू शकता, तेही सेम अशाच पद्धतीने बनवू शकता. चला आता पाणी घातले, एकदा छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि हे मटण आपण एक 5 ते 6 शिट्ट्या काढून शिजवून घेऊयात. छानपैकी मटण शिजवून होतं आहे तोपर्यंत आता आपण आपल्या वाटणाची तयारी करून घेऊयात. तर वाटण बनवण्यासाठी सगळ्यात आधी जे काही आपण खडे मसाले, धने आणि तीळ भाजून घेतलं होतं ते सुरुवातीला वाटून घेणार आहोत आणि त्यानंतर कांदा आणि खोबरे आपल्याला एकत्र वाटायचं आहे. त्यामुळे ही मसाल्याची पावडर आपल्याला बाजूला ठेवायची, ती सगळ्यात आधी आपण पूड करून घेऊयात. पाणी अजिबातही वापरायचं नाही आहे, ही पावडर आपल्याला कोरडीच करायची आहे, पाणी न वापरता करायची आहे. चला मसाले छान वाटून झाले की आता खोबरं आणि कांदा बारीक करायला घेऊयात. सगळ्यात आधी खोबरं छानपैकी चिरून घ्यायचं. हा जो खोबऱ्याचा आणि कांद्याचा काळसर असा रंग आला आहे, काळपट असा रंग आला आहे, यामुळेच आपल्या काळ्या मटणाला काळपट असा रंग येतो. त्याचबरोबर आपण जी हिरवी पेस्ट वापरली आहे आणि रस्सा बनवताना किंवा मॅरिनेशन करताना, त्यामुळे देखील ह्या मटणाचा रंग छानपैकी काळा यायला मदत होते. काळा आणि हिरवा कलर कॉम्बिनेशन एकत्र होतं आणि त्यानंतर सुंदर असा काळा रस्सा आपला तयार होतो आणि चवीला तर अप्रतिम असा लागतो, कारण सगळेच साहित्य आपण एवढं छान यामध्ये फ्लेवरफुल वापरले की आपला मटण रस्सा अतिशय झणझणीत आणि टेस्टी असा तयार होतो. तुम्ही जर कधी या पद्धतीने काळा रस्सा बनवला नसेल तर एकदा नक्की बनवून बघा. चला आता कढई पॅनमध्ये मी तेल गरम केले. तेलावरती एक बारीक चिरलेला कांदा परत एकदा घालून घेतला आहे. कांदा छानपैकी गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचा आहे. तेल आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जेवढी तुम्हाला तरी छान हवी आहे तेवढं तुम्ही तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरू शकता. चला आता तेलामध्येच तिखट घालून घ्यायचं आहे, कारण आपल्या रश्श्याला तरी छान यायला हवी आहे, त्यामुळे या कांद्यामध्येच तिखट घालून घ्यायचं आहे. 1 चमचा लाल तिखट, 1.5 ते 2 चमचा घरगुती काळा मसाला आणि जो काही आपण मसाल्यांची पूड बनवली होती ती घातली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा घरगुती गरम मसाला देखील मी घालून घेतला आहे. मसाल्यांचं सगळं साहित्य एवढं छान आपण यामध्ये वापरले आणि ते भाजून वाटले, त्यामुळे गरम मसाला जास्त घालायची गरज नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या स्टेजला मटण मसालाही घालू शकता. चला मसाला तेलावरती छान परतून घ्यायचा. मसाला करपू नये म्हणून थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि मसाला आता परत एकदा छान तेल सुटेपर्यंत चमचमीत असा भाजून घ्यायचा. फक्त करपू द्यायचा नाही. मसाला करपण्याच्या अगोदरच आपण यामध्ये मटण घालून घ्यायचं. आता मटण देखील ह्या मसाल्यांमध्ये छान एकजीव होईपर्यंत परतवून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही मसाले परतले तर मसाले तुमचे करपतही नाहीत आणि भाजीला तेलही खूप छान असं येतं. चला मटण आणि मसाले छानपैकी परतले गेलेत. आता यामध्ये आपण जे काळं वाटण केलं होतं ते घालून घेऊयात. आता हे संपूर्ण वाटण यामध्ये मी घालून घेतली. त्यातले 2 चमचे वाटण मी फक्त बाजूला ठेवते, जे की आपल्याला मटण सुक्कं बनवण्यासाठी वापरायचं आहे. चला आता हा मसाला देखील ह्यामध्ये छान परत एकदा परतवून घेऊयात. कांदा आणि खोबरं छानपैकी खरपूस भाजलं गेले, त्याचा एक स्मोकी फ्लेवर असा आपल्या रश्श्याला लागतो आणि त्यामुळे हा रस्सा पण अप्रतिम असा होतो. त्यामुळे आवर्जून गॅसच्या आचेवर हवा असेल तर चूल असेल तर चुलीवर जर भाजला तर अजून छान स्मोकी फ्लेवर आपल्या रश्श्याला ह्याचा येणार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा याचा रंग यायला सुरुवात झाली आत्ताच, ते काळपट लाल असा ह्याचा रंग आला आहे. चला हे छानपैकी परत एकदा परतवून घेते. मसाला घातल्यानंतर मी कमीत कमी 7 ते 8 मिनटं छानपैकी परतवून घेतले वाटण घातल्यानंतर. आता छान परतलं गेलं की यामध्ये आपला आळणी रस्सा घालून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे रस्सा पातळ किंवा घट्ट बनवू शकता, परंतु हा काळा रस्सा थोडासा पातळसरच छान लागतो. चला मी इथे पाणी वाढवून घेतले. 1 ग्लासभर मी गरम पाणी अजून घातलं होतं आणि रश्श्याबरोबरच. आणि मटणाला ह्या छान आता उकळी आणून घेऊयात. रंग जसजसं ह्या मटण शिजणार आहे तस तसा रंग याचा अजून छान होत जाणार आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि रश्श्याला मीठ होतंच, पाणी वाढवल्यामुळे मी थोडंसं मीठ एक्स्ट्रा केलं आहे. आता छानपैकी दणदणीत अशी उकळी आली आहे. आता कमीत कमी ह्याला एक 10 मिनटं तरी लो टू मीडियम गॅसवरती आपण ह्याला शिजवून घ्यायचे. जेवढा रस्सा तुम्ही छान उकळवून घ्याल जास्त वेळ आणि अगदी कमी आचेवर, तेवढा त्याचा रंग छान काळपट असा येत जाणार आहे. त्यामुळं अगदी लो टू मीडियम गॅसवरती ह्याला एक 8 ते 10 मिनटं मी छान उकळवून घेणार आहे.
आता मटण सुक्का बनवण्यासाठी पॅनमध्ये तेल गरम केले. इथं माझा मसाला परतलेला पॅन होता, त्यामध्येच मी तेल गरम केले. त्यावरती आपलं जे खोबरं आणि कांद्याचं वाटण होतं ते घालून घेतले. वाटण छानपैकी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. ते परतत असतानाच त्यामध्ये कोथिंबीरही घातली. त्याचबरोबर आपल्या रश्श्यामध्ये देखील मी कोथिंबीर घालून घेतली. आता याच मसाल्यामध्ये आपण आपले सुके मसाले घालून घेऊयात. 1 चमचा काळं तिखट, अर्धा चमचा लाल तिखट आणि अगदी अर्धा ते पाव चमचा गरम मसाला घातला आहे. चला तर हे मसाले देखील या पॅनमध्ये छान मसाल्यामध्ये परतवून घ्यायचे आणि त्यानंतर आपले जे मटणाचे पीसेस आहेत ते घालून घ्यायचे. या मटण रश्श्याबरोबर हा काळा मटण सुक्का अतिशय चविष्ट असा लागतो. जास्त खूप ग्रेव्ही नसलेला परंतु अगदी मसालेदार असा हा मटण सुक्का तयार होतो. चला मटणचे पीसेस घालून घेतलेत. त्याचबरोबर 1 चमचा आळणी पाणी देखील घातले. आळणी पाण्यामुळे या मसाल्याला छान अशी चव येते. चला 1-2 मिनटं हे छानपैकी परतवून घेते. चवीप्रमाणे मीठही घालायचं आहे, कारण आपण मसाल्याला मीठ घातलेलं नाही आहे. चला मीठ घालून घेतले आणि आता परत एकदा ह्याला परतवून घेऊयात. अगदी पूर्ण ड्राय होईपर्यंत ह्याला परतवायचं आहे. तेल सुटले, छान तेल सुटेपर्यंत ह्याचं जे आळणी पाणी टाकले ते पूर्णपणे आटवून घेऊयात. अतिशय चमचमीत असा हा आपला मटण सुक्का देखील तयार झाला आहे. अगदी झटपट असा हा मटण सुक्का तयार होतो. झणझणीत असा काळा मटण रस्सा तयार झाला आहे. गॅस मी बंद केला आहे आणि हा सुक्का देखील मस्तपैकी तयार झाला आहे. दोन्ही गोष्टी आता सर्व करून घेऊयात. झणझणीत असा काळा मटण रस्सा आणि काळा मटण सुक्का आपला तयार झाला आहे. बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती, भात कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. यात्रा चालल्यात, यात्रेलासुद्धा तुम्ही हा मटण रस्सा आणि मटण सुक्का बनवू शकता. आजची ही संपूर्ण रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईक करा आणि हो, आपल्या शुभज्योत रेसिपी चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.